एक कल्पना करा, एक रात्री अचानक तुम्हाला खूप वेदना सुरू होतात. पोटात विचित्र ओढल्यासारखं वाटतं. तुम्ही गोंधळले आहात आणि अचानक वॉटर लीक होतं. रात्रीचे 3 वाजलेत, हॉस्पिटलला पोचायचंय, पण मनात सतत भीती आहे की ही वेदना किती वेळ चालणार, किती सहन करावं लागेल आणि खरंच प्रसूतीच्या वेदना किती त्रासदायक असतात. जर तुम्ही पहिल्यांदाच आई होणार असाल तर हे विचार 100% तुमच्या मनात आले असतील. म्हणूनच आज मी तुम्हाला लेबर पेन्सची खरी गोष्ट सांगणार आहे. एक डॉक्टर म्हणून नव्हे, तर तुमच्या सोबतीने एक प्रवास सांगणारा मार्गदर्शक म्हणून. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लेबर पेन्स सहन करण्याच्या 5 सुपर ट्रिक्स सांगणार आहे, ज्याचा हेल्प बऱ्याच आईंना झाला आहे. आई होणं म्हणजे आनंदाचा प्रवास. मी DrVenay, gynaecologist, digital healthpreneur and pregnancy coach. प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत. Vritti-i-Health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करूयात की प्रसूतीच्या वेदना म्हणजे लेबर पेन्स ह्या तुमच्या शरीराचा एक नैसर्गिक भाग आहे. म्हणजेच निसर्गानेच तुमच्यासाठी ह्या वेदना ठरवलेल्या आहेत, कारण त्याशिवाय बाळ जन्माला येऊ शकणार नाही. आता बऱ्याच महिलांना वाटतं की ही वेदना म्हणजे काय, ही कशासारखी असते. चला आता आपण साध्या भाषेत हे सगळं समजून घेऊ. आता सगळ्यात पहिला एक प्रश्न, कधी तुमच्या पायाला क्रॅम्प्स आलेत काय, किंवा कधी तुमच्या हातात अचानक गोळा आल्यासारखं वाटलंय काय तुम्हाला? तर ती वेदना काही सेकंद टिकते, पण त्यानंतर हळूहळू ती निघून जाते. हे सुद्धा काहीसं प्रसूतीच्या वेदनांसारखंच आहे, पण फरक इतकाच की प्रसूतीच्या वेदना वेळेनुसार वाढत जातात, त्या कमी होत नाहीत. आणि मग तुमचं बाळ तुमच्या हातात असतं.
जेव्हा तुमच्या गर्भाशयाचे कॉन्ट्रॅक्शन सुरू होतात तेव्हा त्याचा उद्देश एकच असतो की बाळाला बाहेर ढकलण्याचा. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि यामुळेच प्रत्येक स्त्रीच्या शरीरात वेदनांची तीव्रता वेगवेगळी असते. काही जणींना सौम्य वेदना होतात तर काहींना जास्त, पण हे टोटली नॉर्मल आहे. सुरुवातीला जसं तुमचं मूल वाढतं तसं गर्भाशय किंवा युट्रस मोठा होत जातो, पण जसजशी प्रसूतीची वेळ येते तस तशा प्रसव वेदना किंवा कॉन्ट्रॅक्शन सुरू होतात. म्हणजे तुमच्या पोटात एक प्रकारचा ताण येतो आणि तो सोडला जातो, थोड्या वेळाने पुन्हा येतो आणि पुन्हा जातो. हीच प्रक्रिया सुरू होते प्रसूतीच्या वेळी. सुरुवातीला तुम्हाला सौम्य कळा जाणवतात, जशा तुम्हाला मासिक पाळीच्या वेळेस येतात अगदी तशा. पण जसजशी वेळ पुढे सरकते तशा त्या फार जोरदार होत जातात. शरीर हे तुम्हाला सांगत असतं की बाळ बाहेर येण्यासाठी तयार आहे. आणि हो, अजून एक मोठा गैरसमज आहे की प्रसूतीच्या वेदना असहाय्य असतात, म्हणजे त्या सहन करता येत नाहीत. हे काही 100% खरं नाही, कारण हे तुमच्या तयारीवर, तुमच्या शरीराच्या प्रकृतीवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. म्हणून घाबरू नका. प्रसूती ही काही वेदनेचा प्रवास नसून एक सुंदर बाळाच्या आगमनाची सुरुवात आहे. चला आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रसूतीच्या वेदनांचे 3 टप्पे किंवा स्टेजेस काय असतात ते बघूया. तुम्ही कोणत्या टप्प्यात आहात हे कसं ओळखायचं? पहिला टप्पा, सुरुवातीच्या सौम्य वेदना, early labour or latent phase of labour. हा टप्पा म्हणजे जसं तुम्ही हळूहळू एखाद्या प्रवासाला निघालात तसं आहे. थोडी अस्वस्थता, पाठदुखी आणि हलक्या कळा. ह्या वेदना अनियमित असतात, कधी 15 मिनिटांनी कधी 20 मिनिटांनी येतात. ह्यामुळे तुम्ही आराम करू शकता किंवा फिरू शकता, हलकं काहीतरी खाऊ शकता आणि तुमच्या ब्रीदिंगवर लक्ष केंद्रित करू शकता. दुसरा टप्पा, that is active labour. आत्ता प्रवासाचा वेग वाढलाय तेव्हा वेदना आता ठराविक अंतराने येऊ लागतात, दर 5 मिनिटांनी, मग प्रत्येक 3 मिनिटांनी आणि मग 2 मिनिटांनी. ह्यावेळी तुमच्या जोडीदाराची भूमिका खूप महत्वाची असते.
तिसरा टप्पा म्हणजे ट्रान्झिशन फेज आणि बाळाचा जन्म. आता तुम्ही शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहात. सगळ्यात मोठा क्षण जवळ आलाय. आता तुम्हाला पूर्ण जोर लावून, पूर्ण ताकद लावून बाळाला बाहेर ढकलावं लागतं आणि शेवटी तुमच्या कुशीत एक छोट गोड बाळ येतं. बाळाचा पहिला स्पर्श, त्याचा पहिला आवाज, त्या क्षणात तुम्ही तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंद अनुभवत असता. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा की ही वेदना कमी कशी करायची? तर यासाठी 5 सुपर ट्रिक्स लक्षात ठेवा. Number 1, breathing exercises. जास्त घाबरू नका, शांत राहा आणि लांब श्वास घ्या. लहान मुलींसारखं लवकर लवकर श्वास घेत राहिला तर अजून जास्त त्रास तुम्हालाच होणार. नंबर 2 is yoga आणि स्ट्रेचिंग. हलके हलके वाकणं, थोडं चालणं हे तुमच्या शरीराला मदत करतं, त्यामुळे ऍक्टिव्ह राहा. नंबर 3, गरम पाण्याचा शेक. पाठीवर किंवा पोटावर हलकासा गरम पाण्याचा शेक घेतल्यानेही तुम्हाला आराम मिळेल. नंबर 4 is massage आणि त्यासोबत एक मऊ उशी. तुमच्या जोडीदाराला सांगा, माझ्या पाठीला हलका मसाज कर, किंवा मऊ उशी घेऊन तुम्हाला आपल्या पाठीला आधार घ्या. नंबर 5 is epidural आणि इतर वैद्यकीय उपाय. जर वेदना खूपच सहन न होण्यासारख्या वाटत असतील तर इपिड्युरल अनस्थेशिया हा एक पर्याय असतो. हा एक प्रकारचा इंजेक्शन असतो जो तुम्हाला पाठीत दिला जातो आणि त्यामुळे तुमच्या वेदना कमी होतात. पण याबाबत डॉक्टरांशी आधीच बोलून निर्णय घ्या. शेवटच्या क्षणात घेण्याचा हा निर्णय नव्हे. खूप स्त्रियांना हा प्रश्न पडतो की हॉस्पिटलला डिलिव्हरीसाठी कधी जायचं? तर नेहमी या 4 गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला कळा दर 5 मिनिटांपेक्षा कमी अंतराने येत असतील, जर अंगावर पाणी जात असेल, जर अचानक खूप रक्तस्राव सुरू झाला आणि जर बाळाची हालचाल कमी झाली असेल, यातलं काही जाणवलं तर ताबडतोब हॉस्पिटलला जा. तर आज आपण सविस्तर बोललो की प्रसूतीच्या वेदना नक्की कशा असतात, कोणत्या टप्प्यांमध्ये येतात आणि त्या कमी कशा करून येऊ शकतात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरू नका, कारण ही वेदना हीच तुमच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर भेटवस्तू तुम्हाला घेऊन येणार आहे, तुमच्या बाळाचा जन्म. त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि आजचा विषय आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. आणि पुढच्या व्हिडिओत प्रसूतीनंतर आईने कोणती काळजी घ्यावी, पोस्टनेटल रिकव्हरी टिप्स याबद्दल मी सांगणार आहे. तो मिस करू नका. तर शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हाच सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. पुन्हा भेटूया Vritti-i-Healthमध्ये.